नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण बटाटा पोसण्यासाठी कोणकोणती महत्त्वाची खते द्यावी लागतील याविषयी माहिती देण्याचा प्रयत्न करणार आहोत. जर तुम्ही चॅनेलवर नवीन असाल आणि व्हिडिओ आवडल्यास सबस्क्राईब करून लाईक, शेअर, कमेंट्स करा. बटाटा पिकाला योग्य ते खत व्यवस्थापन योग्य वेळी केले तरच आपल्या बटाटा पिकातून भरघोस उत्पादन निघेल आणि ही आपली बटाटा शेती एक परवडणारी शेती ठरेल. त्यासाठी खते कधी व किती देऊन त्यांचे प्रमाण किती द्यावयाचे याबद्दल बोलणार आहोत. व्हिडिओ स्किप न करता बघा, आपल्याला पूर्ण माहिती मिळेल. तर चला जाणून घेऊया. मित्रांनो, जर आपण बटाटा पिकाला योग्य ते खत व्यवस्थापन केलेले असेल तर मग साधारणपणे एकशे तीस ते एकशे चाळीस क्विंटलपर्यंत बटाटा पिकांचे सरासरी उत्पादन मिळू शकते. तर हा व्हिडिओ आपला खत व्यवस्थापनाचा असून त्यासाठी लागवड करण्याआधी एकरी साधारणपणे सात ते आठ टन चांगले कुजलेले शेणखत वापरावे. त्यानंतर डी ए पी शंभर किलो आणि M O P muriate of potash पन्नास किलो, तर गंधक पाच किलो, सूक्ष्म अन्नद्रव्य पंधरा किलो आणि दीडशे किलो निंबोळी खत एकत्रित मिश्रण करून जमिनीत मिसळून द्यावे आणि त्यानंतर बेड तयार करून घ्यावे. परंतु एक लक्षात ठेवा, लगेच बटाटा लागवड करू नका, कारण आपण खत टाकलेले असल्याने त्यामध्ये उष्णतेचे प्रमाण असते, त्यामुळे बटाटे हे उष्णतेमुळे खराब होऊन म्हणजेच सडण्याची शक्यता असते. त्यामुळे आधी खत टाकून मग बेड तयार करून मगच लागवड करावी. त्यानंतर चाळीस ते पंचेचाळीस दिवसांनी खताचा दुसरा हप्ता द्यावा. त्यामध्ये तुम्ही शंभर किलो युरिया, त्यानंतर म्युरेट ऑफ पोटॅश पन्नास किलो आणि पंधरा kilo zinc sulphate, ferrous sulphate पंधरा किलो, मॅग्नेशियम सल्फेट वीस किलो हे सर्व एकत्र करून पेरून द्यावायचे आहे. त्यानंतर खत टाकून मातीची भर करून घ्यावी. त्यानंतर बटाटा पोसण्याला याचा खूप मोठा फायदा होईल. त्यानंतर दुसरी मातीची भर ही पन्नास ते पंचावन्न दिवसांनी आवश्यकतेनुसार करून घ्यावी, म्हणजेच फुगवण आणखीन जास्त होईल. परंतु एक लक्षात ठेवा, बटाटा हा मातीच्या वरती म्हणजे उघडा पडू देऊ नका, कारण तो उघडा पडलेला दिसला तर तो हिरवा होण्याची शक्यता असते. त्यामुळे मातीची भर करून घेणे हे खूप गरजेचे असते.